हाय सगळ्यांना. तर आमचा एवढ्या उन्हाचा रवाना कुठं चाललेला आहे? तर आमचा रवाना चाललेला आहे वस्तीवर. आम्ही चाललेलो आहे वस्तीवर सगळी गँग. चल ना, कुठे गेला काका? तुमच्या गाडी तर एक एक जण गाडीवर जातात. बस की पटकन. इथं कोपऱ्यावर सोडा, धरून बस बाळा. पोराला दिलं गाडीवर बसून, वस्तीवरचं कोणतरी होतं ओळखीचं, त्यांच्या गाडीवर बसून दिलं. आता आम्ही दोघं जातो कोणाच तरी गाडीला हात करून. असा स्पेशल रिक्षा करावा लागतो, शंभर दीडशे रुपये रिक्षा घेतो, नाहीतर मग असं रिक्षाच नसतात रविवार शिवाय. ए पुरी थांब ना. तर चाललेलो आहे आम्ही असंच. ब्लॉग कंटिन्यू करा. गेलं तर जाईन माळ्यात आमच्या बापाच्या नाही बरं का, असंच आपलं एन्जॉय करायला. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा. गाडी काय थांब नाही होणार तानाची एखादी बी. बघू एखाद्या कोणाच्या तरी गाडीला हात करावा बळच, थांब रे बाबा म्हणून. ज्याला दया येईन ते थांबत्यात बरं का. जे नाही ती ओळखीची असली तरी बी टराट पळवते ते, त्यांना वाटते थांब फिम म्हणते काय की. असले बेकार आहेत लोक. बघ एखाद्या गाडीला कर हात. तर भेटली आम्हाला फायनली गाडी कुणाची तरी. चाललोय आम्ही आता, जातो घरी. काय असतंय का ना? हा, ब- बरेच बाया प्रगधामला जातात. मला सांगत जा, मी येत नाही. कांदा काढायला आहे. कांदा काढल्या काय झाले असतात सगळे आता. अगं उतरलो आम्ही इथं एकदाचा, पण पोरं आता मागं थांबले ते थांबाय बाई पोरांना इथे.
सावरीत
लेकरांना आता गाडी भेटली तर बरं आहे गडे.
सावरीत तरी चल रे, सावरीत चल.
सावरीत गाडी भेटावं मी म्हणलं घरी पोचली असतेली.
मला पण वाटलेलं बाबांनी कुठं सोडलं त्यांना.
थांब इथे ये, सावली. आता त्या दिवशी हॉस्पिटल नाही का केलं नाचून
काय माहिती आता.
पोचलोय आम्ही इथं. पण आता पोरांना ते एका माणसाच्या गाडीवर बसवलं होतं, पण त्यांनी मध्येच उतरवलं. आता ते थांबल्यात, आम्ही आलोय पुढं.
आलो आम्ही घरी. कोणी कशाचे आलो आम्ही घरी. घरी काय करमाना, घरी बसलो होतो, जेवण केलं आणि इकडं आलोय मंदिरात. म्हणजे आमच्या इथं लक्ष्मीचं मंदिर आहे. हे असं मंदिर आहे, दिसत नाही, गेट लावलेले, गेट लावलेले दिसत नाही त्याच्यामुळे. तुपे वस्तीवर आहो, तुपे वस्तीवर.
आणि ते हे
हे आमच्या आज सासूबाई आहेत.
ते पोरगे गेले का ग?
कोणची
ते का काय ग बाया
सर उठ ग.
व्हिडिओ घ्यायचा गपकी.
ते
कुठं होती?
आमच्या बहिणीची होती बघ तिथं तुझ्या तुमच्या पशीच.
काय नाव होतं?
काय बाया तिचं नाव म्हणलं गेले काय की बघ, गेले का कसे की
असल पण मला नाव नाही माहिती नेमकं काय नाव आहे ते. नाव माहिती असलं ना,
शेजारीच आहे का लांब आहे त्या लांब आहे
नाव काय आहे त्यांचं नाव?
काय माझ्या ध्यानात बी नाही.
आमच्या आज सासू आहेत ह्या, म्हणजे आमच्या सासूबाईच्या सख्या चुलत सासू आहे ना.
<laughs> ते हे आहे का काय ग तिचं नाव?
आत्याचं कोण लागता तुम्ही? सख्खे चुलत सासू लागता ना?
आ
आमच्या आत्याचं कोण लागता तुम्ही?
तुमच्या आत्याचं
हां
सोन.
हां, आमच्या आत्या सून लागतात तुमच्या आहे ना?
हा सोन पुत पुतण्या हृदयनाथ, हृदयनाथ ना तो आहे आणि ती पुतण्या.
हां, पुतण्याची बायको. हां हां, पुतण्या.
हा
हां, मी नाचून
तुझे
मराठी पापूला गेला.
सगळ्या मेल्या तिघी जणी चौघी जणी
कुठे गेला? खाली गेला का?
चौघी जणी हवा अजून. हा,
एक मेले चौघी जणी हाव कडे ह्या कडाबाई मेले बघ.
कडीच कडवा कडीच गेली तेवढी कडाबाय.
हा
त्या थोरल्या होत्या सगळ्यात आहे ना?
तोरले होते सगळ्याच्या सगळे लक्षदादा आणि ते तोरे
होय, थोरली
पाच जण होते बघ, पाच जण.
थोरली म्हणजे छोटी का? कोण कोण
मोठ्या. छान वाटतं असं प म्हाताऱ्या माणसाला बोललेलं, जुन्या माणसाला जरा
कोण पाच जण होते?
महादा एक, लक्षदादा दोन, तात्याबा तीन, गोरोबा चार आणि पाच,
बरं वाटतं बोललेलं. हां, पाच जण. हां.
पाच जण चौघी जणी नंदान पाच जण.